हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पहा, मी मागवलेला आहे मुलांचे कपडे ठेवण्यासाठी रॅक. खूप मस्त आहे, कमी रेटमध्ये आपल्याला बसलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. फक्त आणि फक्त आपल्याला हा 568मध्ये बसलेला आहे. आपण मिशोवरून हा रॅक मागवलेला आहे. कसा आहे नक्की सांगा. मला तर खूप आवडलेला आहे, मस्त आहे क्वालिटी वगैरे. तर मुलांचे सर्व कपडे पण बसतात. तुम्हाला आवडला?
थांब. ओके ओके, तर तू थांब तिकडं.
ओके.
हे आता हे पूर्ण
अशी चेन लावून घेऊया. झालं रेडी.
रेडी, मस्त. आता ह्याच्यात कपडे ठेवायचे. चला.
मागून तर फ्रीज दिसायला एक प्रकारचं.
चला, आता कपडे ठेवू त्याच्यात. बोला, तुम्हीच बोला.
हॅलो गाईज.
चला आता.
चला मग मैत्रिणींनो, आपण तिथं आज लक्ष्मीचे आगमन करणार आहोत. तर आम्ही या पद्धतीने आगमन करून घेतलेले आहे. ती आहे माझी मोठी जाऊबाई आणि मी. तर कसे काय झालेले आहे आमचे लक्ष्मीचे आगमन. नंतर काय, तर आम्ही आगमन झाल्यानंतर रात्री लगेच लक्ष्म्या पण बसवायला सुरुवात केली होती. लक्ष्म्या वगैरे बसवून घेतले आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग, म्हणजे आरतीच्या दिवशीचा ब्लॉग. इथं नैवेद्य वगैरे दिसत असेल, आरती वगैरे झाल्यानंतर घेतलेला. व्हिडिओ शूट करणं काही झाला नाही, आम्हाला खूप उशीर झालेला होता. तर रात्रीचे आम्हाला 2:30 वाजलेले होते. पूर्ण व्यवस्थित सगळं साहित्य वगैरे लावायला, लक्ष्म्या वगैरे बसवायला. त्यामुळे आम्ही व्हिडिओ काही केलेला नाही.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखं त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव.
नंतर लगेच गेलेलो होतो. तिथे पहा, आरतीचा ब्लॉग आहे हा व्हिडिओ.
आहे.
स्वराज आरतीच्या डान्स असते का?
इथं आपली आरती झालेली आहे. मी आरतीचा जास्त ब्लॉग घेतलेला नाही, कारण मी आरती टीव्हीवर लावलेली होती आणि त्याचा कॉपीराईट येऊ शकतो, त्यामुळे मी काही इथे जास्त वेळ आरतीचा ब्लॉग घेतलेला नाही. तर घ्यायला आम्ही रात्री उठायच्या दिवशी फुगडी. तर चला.
आपल्या धाराशिव येऊ दे.
मग हे काय, आता गर्दी कमी झाली आहे, सगळे तिकडे पुढे गेलेत ना गणपती, त्यामुळं आता काय नाही गर्दी.
काय पकडते आता तू
अरे उभं राहा ना तू बाळा.
पाऊस आला रे बाबा.
मग मैत्रिणींनो, कसं वाटलं मंदिर महादेवाचं?
कसं आहे बघ.
अगदी मस्त असं मंदिर आहे. हे आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी या गावामध्ये मस्त असं महादेवाचं मंदिर आहे. रामलिंग नावाने ओळखले जाते. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.